नमस्कार मित्रांनो, मी मुकुंद खानोरे. कमोडिटी मार्केटच्या ट्रेनिंगमध्ये मित्रांनो पार्ट टूमध्ये मी मुकुंद खानोरे तुमचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो मित्रांनो जर कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट पर्पजसाठी आला आहात तर कमोडिटी मार्केट हे इन्व्हेस्टमेंटसाठी नाही आहे. कमोडिटी मार्केट हे फक्तच्या फक्त ट्रेडिंगसाठी उपलब्ध आहे मित्रांनो, ट्रेडिंगसाठीच बेस्ट आहे. कमोडिटी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला तुम्ही चुकून पण जाऊ नका. जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, एन एस सी आणि बी एस सी आहे मित्रांनो, स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकतात, पण कमोडिटी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंटचा विचार करू नका. आता मित्रांनो कमोडिटी मार्केटमध्ये अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची गोष्ट आहे. भरपूर जणांचं असं असतं की एखादा समजा गोल्डचा तुम्ही लॉट बाय केला असेल, पकडून चला गोल्डचा लॉट जो आहे तो साठ हजारने तुम्ही बाय केलेला आहे, म्हणजे साठ हजार प्रति तोळ्याने बाय केलेला आहे मित्रांनो, शंभर ग्रॅम बाय केलेलं आहे गोल्ड तुम्ही, <clears throat> सहा लाख रुपये त्याची फुल अमाऊंट होते आणि त्याच्यामध्ये तुम्ही फक्त दहा टक्के मार्जिन भरलेले मित्रांनो, म्हणजे साठ हजार रुपये तुम्ही मार्जिन हे भरलेले आहे. शंभर रुपये वरती समजा गोल्ड गेला, शंभर रुपये किंवा दोनशे रुपये वरती गेला तर आपण पटकन निघून जातो लगेच. शंभर दीडशे रुपये वरती गेलो तर आपण पटकन गोल्डमधनं निघून जातो. आणि हेच मित्रांनो समजा गोल्ड शंभर ग्रॅम गोल्ड समजा आपण बाय केलं असेल, शंभर रुपये नाही दोनशे रुपये खाली आलं, तीनशे रुपये गोल्ड खाली आलं, चारशे रुपये खाली आलं, पाचशे रुपये खाली आलं, लॉस झाला पन्नास हजार रुपये, पन्नास हजार रुपये लॉस झाला. आपण तरी पण तिथं थांबून राहतो, आपण स्टॉप लॉस ठेवत नाही व्यवस्थित प्रकारे आणि व्यवस्थित प पद्धतीने मॅनेजमेंट करत नाही, त्याला मॅनेज करत नाही मित्रांनो, आणि म्हणून आपल्याला शंभर टक्के हा लॉस होतो. किती टक्के लॉस होतो? शंभर टक्के हे लॉस होतो, कारण की आपण उलटं करतोय. अरे प्रॉफिटमध्ये तुम्ही थांबा ना, प्रॉफिट दोनशे रुपये झाला ना, तुम्हाला दिसतंय मित्रांनो त्याच्यामध्ये की टेक्निकल अनालिसिसमध्ये तुम्हाला दिसतंय बाबा गोल्ड अजून वाढवू शकतो, तर अजून थांबा तुम्ही, ट्रेलिंग स्टॉप लॉस जो आहे तो वाढवत जावा तुम्ही. चला तुम्ही साठ हजारला गोल्ड बाय केलेलं आहे मित्रांनो, साठ हजार प्रति तोळ्याला समजा तुम्ही बाय केलेलं आहे, तर मित्रांनो त्याचा स्टॉप लॉस ठेवा fifty nine thousand nine hundred ठेवा. त्यानंतर मित्रांनो ते गोल्ड जे आहे ते साठ हजार दोनशे गेलं तर साठ हजार शंभरचा तुम्ही ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवा. साठ हजार चारशे गेलं तर साठ हजार दोनशे रुपये तुम्ही ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवा किंवा तीनशे रुपये ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवा. असं जर काम केलं तुम्ही प्रॉफिट कमवाल. उलटं आपण काम करत असतो, फिफ्टी नाईन थाउ सिक्स्टी थाउजंडला गोल्ड बाय करतो, शंभर रुपये खाली आला तर आपण त्याच्यामध्ये एक्झिट होत नाही, दोनशे रुपये खाली आला तरी पण एक्झिट होत नाही, चारशे रुपये खाली आला तर एक्झिट होत नाही, उलट ॲव्हरेज करायला जातो. तो उलटं काम कराल तर फसाल आणि मोठा लॉस कराल मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. स्टॉप लॉसमध्ये मित्रांनो फास्ट आपण एक्झिट झालो पाहिजे आणि प्रॉफिटमध्ये आपण थांबलो पाहिजे. त्याला ट्रेलिंग स्टॉप लॉसमध्ये आपण थांबून थांबून त्याला ट्रेलिंग स्टॉप लॉसमध्ये साठ हजार पाचशे रुपये रुपये गोल्ड गेलं तर साठ हजार चारशेचा तुम्ही हा त्याला ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवा. जर तुम्ही साठ हजारला गोल्ड बाय केलं असेल तर हे वाढवत जाय झालं पाहिजे मित्रांनो. हे उलटं काम आपण करतो आणि त्याच्यामुळे मोस्टली सिल्वर गोल्ड असून दे किंवा क्रूड ऑइलमध्ये भरपूर सारे लोक हे लॉस करत आहे. म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी बनवत आहे. मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही इंट्राडेसाठी गोल्ड बाय केलं असेल, इंट्राडेसाठी इंट्राडेसाठी गोल्ड बाय केलेलं असेल किंवा क्रूड ऑइल बाय केलेलं असेल किंवा काही बाय केलेलं असेल मित्रांनो, निकेल बाय केलेलं आहे किंवा कपास बाय केलेला असेल, काही बाय सोयाबीन बाय केलं असेल, तर मित्रांनो जे पण पोझिशन आहे ती इंट्राडेमध्येच तुम्ही संपवून टाका. त्याला कॅरी फॉरवर्ड घेऊन जायची गोष्ट चेष्टा कधीच करू नका. कारण की मित्रांनो हे इंटरनॅशनल मार्केटमध्ये काम चालू असतं, इंटरनॅशनल मार्केटमध्ये ही गोष्ट काम चालू असतात. इंटरनॅशनल मार्केटमध्ये कुठलाही कधीही डेटा येतो, गोल्ड अचानक दोन टक्के तीन टक्के पण वर जातं किंवा दोन ते तीन टक्के खाली पण येतं. पकडून चला तुम्ही समजा गोल्ड बाय केलं असेल आणि कुठली तरी बॅड न्यूज आली, बॅड न्यूज आली आणि त्याच्यामुळे गोल्ड समजा खाली पडलं आणि सहा ते सात टक्के किंवा आठ टक्के गोल्ड हे खाली पडलं, आपलं बॅड लक आहे सात ते आठ टक्के गोल्ड खाली पडलं, तर मित्रांनो तुम्ही जी सहा लाख रुपये मार्जिन अमाऊंट भरलेली आहे एक किलो गोल्डसाठी किंवा टेन पर्सेंट गोल्डला मार्जिन अमाऊंट लागते मित्रांनो, साठ लाखाचं गोल्ड तुम्हाला बाय करायचं असेल तर सहा लाख रुपये ही मार्जिन अमाऊंट लागते, तर पाच साडेपाच लाख रुपये तुमचे पूर्णच्या पूर्ण साफ होऊन जातील आणि आपण मार्केटच्या बाहेर. म्हणून मित्रांनो जे पण काम कराल फक्त आणि फक्त कमोडिटी मार्केटमध्ये प्युअरली इंट्राडे काम करा, कॅरी फॉरवर्ड काम करू नका. कॅरी फॉरवर्ड तुम्हाला करायचं असेल तर पंचवीस ते तीस टक्के मार्जिन ही तुमच्याकडे पाहिजे. पंचवीस ते तीस टक्के मार्जिन म्हणजे मित्रांनो नाही म्हटलं तरी कमीत कमी ते अठरा ते वीस लाख रुपये तुमच्याकडे पाहिजे. जर मार्केटमध्ये खालीवरती जरी झालं तरी तुमच्याकडे ती पोझिशन होल्ड करण्यासाठी पंचवीस ते तीस टक्के पाहिजे. ते पण तुमच्याकडे परफेक्ट बेस असला पाहिजे, का मी गोल्ड बाय करतो आणि का मला ह्याच्यामध्ये प्रॉफिट होणार आहे, तो बेस असेल, पंचवीस ते तीस टक्के तुमच्याकडे मार्जिन असेल तरच तुम्ही कॅरी फॉरवर्ड करा. नाहीतर कमोडिटी मार्केटमध्ये मित्रांनो कुठलेही निकेल असू दे, क्रूड ऑइल असू दे, सिल्वर असू दे, गोल्ड असू दे मित्रांनो, कॉपर असू दे, प्युअरली फक्त इंट्राडे करा. इंट्राडेच्या पुढे कुठलाही विचार करू नका. मित्रांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग करत असाल गोल्डमध्ये, सिल्वरमध्ये किंवा मग क्रूड ऑइलमध्ये, एक तासामध्ये तुम्ही प्रॉफिटमध्ये आले पाहिजे. एक तासामध्ये, एक तासापेक्षा जास्त वेळ मित्रांनो आपली पोझिशन ठेवली नाही पाहिजे. आता भरपूर जणांच्या मनामध्ये असं असेल की मी एक तास पोझिशन ठेवली होती पण त्याच्यामध्ये मी लॉसमध्ये होतो, त्यानंतर मी प्रॉफिटमध्ये आलो. पण दहापैकी मित्रांनो आठ ते नऊ ट्रेड जे आहे एक तासापेक्षा जास्त वेळ तुम्ही समजा पोझिशन ठेवली तर ते लॉसमध्ये जाऊ शकतात, नऊ ट्रेड लॉसमध्ये जाऊ शकतात, एखाद ट्रेड कधीतरी तुम्ही प्रॉफिटमध्ये जाऊ शकतात मित्रांनो. तर मोस्टली तुम्ही ह्या विचार केला पाहिजे आणि ही तुमच्याकडे टेक्निकल अनालिसिस ही गोष्ट असली पाहिजे की तुम्ही एक तासामध्येच प्रॉफिटमध्ये आले पाहिजे. ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, एक तासामध्ये तुम्ही प्रॉफिटमध्ये आले पाहिजे, नाहीतर कुठंतरी तुमचं टेक्निक चुकतं आहे, टेक्निकल अनालिसिस जे तुम्ही शिकला आहे त्याच्यामध्ये कुठली तरी थेरी तुमची चुकीची झालेली आहे, कारण की तुम्ही एक तासामध्ये प्रॉफिटमध्ये नसेल येत. तर मित्रांनो मित्रांनो स्टॉक मार्केटमध्ये सेवन्टी पर्सेंट लोक जे आहे ते लॉस करतात, पण जर तुम्ही बघितलं तर कमोडिटी मार्केटमध्ये नाईंटी पर्सेंट लोक लॉस करतात, नव्वद टक्के लोक लॉस करतात, कारण की चुकीची टेक्निक वापरतात, अंधाधुंद ट्रेडिंग करतात, कुठल्याही पद्धतीमध्ये लॉसमध्ये भरपूर वेळ थांबतात आणि प्रॉफिटमध्ये लगेच एक्झिट होतात. अशा चुकीची गोष्ट जेव्हा होते मित्रांनो तेव्हा मोठा लॉस होतो. तर हा मोठा लॉस जर तुम्हाला टाळायचा असेल तर मित्रांनो ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवणं खूप जरुरीचं आहे आणि जो स्टॉप लॉस आहे तो मेंटेन करणं पण खूप जरुरीचं आहे. आणि परफेक्ट तुमच्याकडे थेरी पाहिजे, परफेक्ट कमोडिटी मार्केटचं नॉलेज पाहिजे आणि जे तुम्ही टेक्निक वापरत आहे त्या टेक्निकप्रमाणे परफेक्ट तुम्ही गेले पाहिजे, तरच तुम्ही कमोडिटी मार्केटमध्ये हा प्रॉफिट करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला पण वाटत असेल ह्याच कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही पण चांगल्या प्रकारे तुमची आर्थिक प्रगती झाली पाहिजे, आर्थिक उन्नती झाली पाहिजे आणि स्टॉक मार्केटप्रमाणे कमोडिटी मार्केटमध्ये तुम्हाला जर मोठा पैसा कमवायचा असेल तर कमोडिटीचा मित्रांनो आपले क्लासेस सुरू होतात आहे, ज्याच्यामध्ये प्युअरली फक्त कमोडिटी मार्केटबद्दलच मी सांगणार आहे. आणि कमोडिटी मार्केटमध्ये इंट्राडेमध्ये कशा प्रकारे तुम्ही क्रूडमध्ये असून दे, सिल्वरमध्ये असून दे, गोल्डमध्ये असून दे, पैसा कमवू शकतात आणि डेलीची इन्कम तुम्ही सुरू करू शकतात. त्यासाठी कुठली टेक्निक वापरायची आहे, काय मेथड वापरायचं आहे, ह्यासाठी मित्रांनो खाली जे नंबर्स तुम्हाला दिलेले आहेत त्या नंबर्सवरती कॉल करायचा आहे आणि आपला कमोडिटी मार्केटचा मित्रांनो हा क्लास जो आहे हा जॉईन करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि इतर मराठी बांधवांना मित्रांनो शेअर करा. धन्यवाद.